नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सोलापूर बाजार समिती मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाते. तर चला तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, तर मित्रांनो ताजी अपडेट आहे आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पूर्णपणे बघा, आपल्याला लक्षात येईल आजचा सोलापूरचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे अकरा हजार दोनशे तीस क्विंटलची आवक सोलापूर बाजार समितीमध्ये आज आलेली आहे. तर मित्रांनो, आवक चांगल्या प्रमाणात असून कांदा बाजार भाव कसा निघालाय चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे इथे अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास अठराशे रुपये क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव.